नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी ना आमटीचा बेत आहे आमच्याकडं. त्याच्यासाठी बघा हे वाटण आहे, याच्यामध्ये आपण खोबरं आणि लसूण अशा पद्धतीनं बारीक करून घेतलं आहे. आणि आमटी करायची म्हणल्यावर कढीपत्ता तर लागेलच. पटकन गेले बाहेर आणि 2 तुरम्या घेऊन आले कढीपत्त्याच्या, ताज्या ताज्या. आपल्याला काही विकत घ्यायचं नाही आहे. आणि इकडं बघा हे वाटण बनवेले. या वाटणामध्ये आपण कांदा, खोबरं आणि लाल मिरच्या छान व्यवस्थित भाजून घेतल्या. कांदा चांगला काळा होईपर्यंत भाजायचा आहे. आणि आता इकडं आपली कुकरला डाळ शिजते आपली. आता शिजल थोड्या वेळात. छान डाळ शिजायला घातली. डाळ शिजली का आपण लगेच आमटीला फोडणी देऊन घेणार आहे. आणि या तुम्ही ना गावरान रेसिपी बघत राहा, तुम्हाला खूप आवडतील. आणि एकदम कमी साहित्यामध्ये चवदार अशा रेसिपी आपण बनवत असतो. आता ना इकडं आपली डाळ शिजली का नाही आपण बघूया अगोदर. बघा एकदम मऊसूत डाळ शिजली आपली. या डाळीची आमटी करतोय. आता आपण आहे ना याच्या साहाय्याने अशी बारीक करून घेतली डाळ. छान मस्त चव लागते मग असं मॅश करून घेतल्यावरती. आता कढईमध्ये तेल घातले, तेल तापायला ठेवले. आता कढीपत्ता घालून घेतलाय. तेल जास्त तापलं की कढीपत्ता एकदम चर आवाज देतो. व्यवस्थित छान परतून घ्यायचे. अशी फोडणी दिली ना आमटी लय भारी लागते. आता हे परतले, याच्यात आहे ना कोथिंबीर मसाला घालून घेऊ, हळद पावडर टाकूया, मिक्स करून घ्यायचं. वासच एकदम मस्त सुटलाय. फोडणी महत्त्वाची राहते कोणत्याही गोष्टीला. छान सगळं परतले, आता आमटी घालून घेऊ आपण याच्यात. आमटी आपण आहे ना मॅशरच्या साहाय्याने अशी बारीक करून घेतली होती. मग कशी एकजीव झाली का मग तिच्यातलीच मस्त चव लागते तिला. आता यामध्ये आपण जे वाटण बनवून ठेवलं ना ते घालून घेऊया. आता आमटी करतोय म्हटल्यावर तिला आपण आहे ना मनसोक्त पाणी घालून घ्यायचं. एवढं पण नाही घालायचं की एकदमच पातळ होईल असं. आपल्या अंदाजानुसार पाणी घालून घ्यायचं, कारण की आमटी कशी पातळ असते. आता एवढं पाणी बास होईल. एक दोन खळखळून उकळ्या येऊन द्यायच्या, मस्तपैकी आपली आमटी खायला तयार. आता एवढं सगळं झालं पण महत्त्वाची गोष्टच राहिली ना, मीठ घालायचं राहिलं आपलं. मस्त चवीनुसार मीठ घालून टाक घ्यायचं, नाही तर मग काय आमटी खायला मजा येणार नाही.
झाडाखाली थोडेसे धणे टाकले होते. बघा मस्त कोथिंबीर आली. आता ती आपण आमटीत घालून घेतोय कापून. आता आमटीला उकळी यायला सुरुवात झाली आपल्या. कोथिंबीर घालून घेऊया. कमी साहित्यामध्ये एकदम चवदार अशा आपल्या रेसिपी असतात. बघा मस्त उकळी यायला सुरुवात झाली. अजून एक दोन उकळी घ्यायच्या आणि मस्त आपली आमटी तयार. जास्त काही घालायचं नाही, हाय तेच व्यवस्थित बनवायचं काळजीपूर्वक, एकदम चवदार होतं. नुसतंच करायचं म्हणून केली एखादी भाजी तर तिला काही चव येत नाही. बघा मस्त खमंग आमटी बनवून तयार झाली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.